आज इथे आपण बनवणार आहोत chicken biryani. बिना लेयरची ही आपण chicken biryani इथे बनवणार आहोत. त्याच्यासाठी मी चिकन घेतले अर्धा किलो. इथे आपण मीठ टाकूया. पहिलं चिकन मॅरिनेट करत आहोत. मीठ एक चमचा, हळद. इथे आपण बिर्याणी मसाला वापरणार आहोत दोन चमचे, लाल तिखट, धणे पावडर, गरम मसाला थोडा. इथे आपण दही वापरणार आहोत एक वाटी. पुदिना टाकूया, कोथिंबीर. इथे मी अद्रक, लसूण आणि पुदिन्याची पेस्ट करून घेतलेली आहे, ती आपण याच्यामध्ये टाकून घेऊया. अद्रक आणि लसूणची पेस्ट थोडी जास्त वापरायची, म्हणजे आपल्या बिर्याणीला आहे ना चव छान येते. तळलेला कांदा, लिंबू पिळूया अर्धा आणि थोडी चिमटभर साखर, आणि हे छान असं मिक्स करून घेऊया. आणि एक अर्धा तास आपल्याला इथे चिकन मॅरिनेट करून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्या बिर्याणीला एक मस्त टेस्ट येईल. आता याला झाकून ठेवूया एक अर्धा तास. बघा इथे चिकन छान आपलं मॅरिनेट झालेलं आहे. एक अर्धा तास ठेवलं होतं मी. बघा चिकन करण्यासाठी मी एक मोठं भांडं असं वापरलेलं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये बिर्याणी बनवणार. इथे तुम्हाला जे काळं काळं दिसतंय ना तेलामध्ये, हे आपण तेल आहे ना जे कांदा फ्राय केला होता ना तेच तेल वापरलेलं आहे बिर्याणीसाठी. गॅस फास्ट आहे. इथे मी एक चमचा तूप वापरलेलं आहे. तेल इथे छान आपल्याला गरम होऊन द्यायचं आहे, मग कांदा टाकायचा आहे. इथे आपण तेलामध्ये तेजपत्ता टाकणार आहे आणि दोन वेलची. कांदा टाकूया.
दोन मिरच्या आणि छान असं परतून घेऊया. कांदा छान परतून घ्यायचा आपल्याला इथे.
सॉरी, इथे चिकन तेलात टाकतानाचा व्हिडिओ स्किप झालेला आहे माझ्याकडून.
इथे आपण चिकन घालून घेतलेलं आहे बघा, आणि छान असं परतायचं आपल्याला. इथे आपण दोन टोमॅटोची प्युरी केलेली आहे, ती टाकून घेऊया. आणि पुन्हा एकदा हलवून घेऊया. बघा, छान असं परतून घेतलेलं आहे मी इथे.
इथे गॅस मंद करूया आणि एक दहा ते पंधरा मिनिटं आपल्याला हे चिकन छान शिजवून घ्यायचं आहे. झाकण ठेवायचं आहे. इथे मी अर्धा किलो बासमती तांदूळ घेतलेले आहेत. हे आता आपल्याला स्वच्छ धुवायचे आहेत आणि थोडा वेळ भिजत ठेवायचे आहेत. बघा, एकीकडे आपलं छान चिकनही शिजतंय आणि तांदूळही भिजतात आहे. बघा, इथे चिकन छान शिजत आलेलं आहे आपलं.
बघा इथे चिकनमधलं आपण पाणी थोडंसं आटून दिलेलं आहे. इथे आपण आता काय करणार आहोत, जे एक्स्ट्रा हे तेल सुटलेलं आहे ना ते एका वाटीमध्ये काढून घेणार आहोत आणि मी तुम्हाला पुढे सांगणार आहे आपण ह्या तेलाचं काय करायचं आहे ते. सर्व तेल असं थोडं थोडं काढून घेऊया. एक्स्ट्राचं तेल इथे आपण काढून घेतलेलं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये राईस टाकून घेऊया. राईस सगळीकडे असा छान असा पसरून घ्यायचा. इथे आपण पाणी टाकणार आहोत. जेवढा आपण राईस घेतलेला आहे म्हणजे दोन वाटी राईस घेतलेला आहे तर दोन वाटी आपण इथे पाणी टाकणार आहोत राईस शिजण्यासाठी. आता इथे झाकण ठेवून एक दहा मिनटं मीडियम गॅसवरती आपल्याला हा राईस शिजवायचा आहे. बघा इथे एक दहा मिनटं होत आलेली आहेत. इथे बघा भाताला छान अशी उकळी आलेली आहे आणि मी काय केलं, एका साईडला तवा गरम करायला ठेवलेला आहे. तवा आपल्याला छान असा गरम करून घ्यायचा आहे फास्ट गॅसवरती. बघा इथे भातातलं पाणी आता आटायला लागलेलं आहे. आता आपल्याला इथे हे जे पातेलं आहे ना तव्यावरती ठेवून घ्यायचं आहे, म्हणजे आपला मंद आचेवरती हा जो राईस आहे ना छान फुलेल. बघा अशा पद्धतीने तवा ठेवल्यामुळे काय होतं, आपला खाली राईस लागणार नाही आणि मंद आचेवरती छान असा राईस फुलतो. बघा एक दहा मिनटं झालेले आहेत आणि भातामधलं पाणी छान असं आटलेलं आहे. इथे आपण बघूया राईस किती शिजलेला आहे. बऱ्यापैकी इथे राईस आपला शिजलेला आहे. इथे मी केसर भिजवले होते दुधामध्ये, ते आपण टाकून घेऊया ह्याच्यावरती.
इथे आपण आता एक्स्ट्राचं तेल हे टाकून घेऊया भातावरती. म्हणजे काय होणार, हे जे तेल वरनं टाकल्यामुळे खाली एका ठिकाणीच आपलं तेल साठणार नाही आणि आपल्या बिर्याणीला सर्व लेअरला हे छान असं तेल लागलं जाईल. वरनं थोडंसं तूप टाकूया, तळलेला कांदा टाकूया. इथे भरपूर असा पुदिना आणि कोथिंबीर वरनं आपल्याला टाकायची आहे. त्याच्यामुळे पुदिन्यामुळे काय होईल, आपल्या बिर्याणीला मस्त अशी टेस्ट येते. बघा किती मस्त अशी आपली बिर्याणी वरनं दिसते आता. बघा बिर्याणी अजून पूर्णपणे तयार झालेली नाही आहे. इथे आपल्याला आता काय करायचं आहे, झाकण ठेवायचं आहे आणि झाकणावरती जड असं वस्तू काहीतरी ठेवायची. मी इथे छोटा खलबत्ता ठेवलेला आहे आणि एक दहा मिनटं याला मंद गॅसवरती ठेवून द्यायची. इथे एक दहा मिनटं झालेली आहे. आता आपण बघूया आपली बिर्याणी कशी झाली ती. बघा खूपच मस्त अशी आपली बिर्याणी इथे तयार झालेली आहे. इथे आपण बघूया आपला राईस कसा शिजला आहे ते. बघा इथे राईस बऱ्यापैकी छान असा शिजलेला आहे. बघा वाटते ना एकदम लेअरसारखी बिर्याणी झाली आहे इथे. आता इथे आपल्याला काय करायचं आहे, एक दहा मिनटं गॅस बंद करून ह्याच्यावरती झाकण ठेवायचं आहे. म्हणजे काय होईल, अजून हा राईस छान फुलेल. बघा एक दहा मिनटं झालेले आहेत आणि राईस बघा किती मस्त असा फुललेला आहे.
बघा एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीने एकही लेअर न लावता आपण हा राईस किती मस्त बनवलेला आहे. ही बिर्याणी जेवढी दिसायला सुंदर दिसते त्याच्यापेक्षाही चवीला एकदम टेस्टी झालेली आहे. तुम्ही नक्की करून बघा.